अरे सकाळ सकाळी मोठे गिऱ्हाईक भेट आंबा ना.
अगं ते कोणतं आंबा?
हा
मावशीबाई मुलींना विचार आहे का ग?
अबरी अरे तुम्हाला बा आंबा आहेत का? पोरींकडे आंबा काय नाही तुना पाशी.
काही नाही मावशी.
हा
अगं मुलींजवळ नाही तर माझ्याकडे कुठून असणार ग?
एक अर्धा जांभळी दे सर.
अगं नाहीये.
बाबा पोरींकडे आंबा काय नाही.
हा म्हणजे मुलींकडे आंबे नाही.
हा हा मनापा दोन होतात पण मना आंबाला असा दाबी दाबी कोया घेत निसती माहिती ना भाऊ.
मग हा म्हणजे असे दाबून दाबून कोया गेले निष्ठून.
हा निसता काताडा आहेत त्या तुला चालावत नाही.
मग हा बरोबर बोल ना ग.
एक काम कर ना, चल चल म्हणा ज्यूस पे ना.
अगं हे नालायक म्हातारे, अगं मला का तुझ्या ज्यूस पाजते होय?
हा अरे आंबा आहे
अगं मी तुला का आंबा बोललो का? मी तुला आंबा नाही बोललो, मी तुला थांबा बोललो, थांबा.
मग हा इंग्लिश ना खांबा.
अगं इंग्लिशचा खांबा नाही, थांबा बोललो, थांबा थांबा म्हणजे तुला कळत नाही. अगं S T O P stop,
हा एस टी वर चढून मग स्टॉप करा.
स्टॉप म्हणजे थांबा.
हा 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 हा
बरं असू दे. हे म्हातारे सोडायचे रे चार धोरणी सर्व माग सोडून आड मागायला कुठे निघाला?
मुताले चालत मुताले चालस का
म्हणजे तू मुताला जाते का?
मग
अगं तुला जायचं मग या मुलींसोबत जाई ना ग.
ए अरे चवण्यात मुतस.
म्हणजे बरोबर नाही मुतत. हे कशा मुततात ग?
ए हे या बटी सर
आणि तू ग
उभ्या उभ्या सोड रे
म्हणजे अशी कोणती बाई आहे तू?
गोकुळबाई.
गोकुळ बाई ही कशी असते ग?
हा buy one get one free combo.
म्हणजे combo buy one get one free.
हा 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 हे तुला ओळखायला तुला काय ठेवलं होतं का म्हणे?
बरं असं. हे म्हातारे, अगं तुम्हाला ओळखलं का ग?
का तुम्हाला लफडा नाही का?
अगं नालायक म्हातारे, अगं तसं नाही.
हा हा
हे बघ, ओळखायला का ठेवण्याची गरज असते का?
मग
असं नाही, तुम्हाला अशी काही ओळखणार नाही.
हा हा
हे बघ, मी जगात एवढा विख्यात आहे, एवढं प्रख्यात आहे की जर मी तुला माझी एक खूण दाखवली तर तू माझा लगेच ओळखून घेशील.
हा हा असं धावतो तुम्ही खून.
हा बघते का मग?
हा
बघ,
आई तुम्ही कोण आहे?
अगं ही माझी खूण आहे.
पुन्हा ध्यान मा वय गावाने.
आला का लक्षात? ओळखलं ना?
हा तू तोच आहे ना कोंबडी बारा मांडा चेक करत.
सांग मग कोण ग? अगं हे म्हातारे, अगं मी का कोंबडी फार्म मध्ये असे अंडे चेक करतो का ग?
हा मग हा
अगं नालायक, या करंगडीचा आणि अंडे चेक करण्याचा काय संबंध ग?
लय मोठा संबंध आहे.
तो कसा ग?
दरी कोंबडी का करचे, दरी कोंबडी का करचे.
मी का असे पोट घालायचे काम करतो का?
तुमच्याकडे दोनशे रुपये रोजवर आहे.
अगं नाही ग म्हातारे, हे बघ, ह्या करंगडीवरती मी संपूर्ण गोवर्धन पर्वत उचलला होता.
करंगीवर गोवर्धन पर्वत आणि तुम्ही उचला होता.
करंगडीवरती गोवर्धन पर्वत अरे मी उचलला होता.
अरे दगड जर उचला तर पाच बटोशी मदत लागत नाही आणि तू एवढूशा करून एवढा मोठा पर्वत शक्य नाही, विश्वास बसत नाही.
हा म्हणजे शक्य नाही, तुला विश्वास पडत नाही. मग माझ्या दुसरी कोण बघ. हे बघ,
वय का?
ओळखला ना?
हं.
मला माहित होत.
पहिले सांगाल बघा ना.
म्हणजे तुला माहित होतं का?
मग
माहित होतं, सांग ना मग.
ऊस तोडे आहे तू. पट्टा पडी का पै उन्हा घर.
याची गारंटी मी तुला का ऊस तुला दिसता का ग?
मग हा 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 मग कोण?
अगं नाही. हे बघ, मी अंडे नाही चेक करत किंवा मी ऊस तोडा नाही. मी कोण आहे? वृंदावनाच्या ठाई कडंबाच्या झाडावर जो बसून बासरी वाजतो ना, तोच मी बन्सीलाल ग.
छाई झाडा हा तो लाल आहे का तू?
अगं बन्सीलाल ग म्हातारे.
ए पुरी, अरे बावनी बासरी देखी का?
वाव. नाही का नाही, केवढी आहे?
एवढीच आहे.